अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान होतं आणि अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी विशेष निधी राज्य सरकारकडून देण्यात येतो. मात्र शेतकऱ्यांच्या याच अतिवृष्टीच्या निधीवर महसूल अधिकाऱ्यांनी डल्ला मारलाय. अतिवृष्टीचा कोट्यावधींचा निधी परस्पर लंपास करण्यात आलाय. बनावट शेतकरी उभे करून निधी लाटल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून ही कागदपत्र जय महाराष्ट्राच्या हाती लागली आहेत. Buldhana येथील जळगाव जामोद तालुक्यातील ही घटना आहे.
1.5 एकर शेती आहे आणि त्या शेतामध्ये नालाच्या काठी असल्यामुळे ते शेत माझं पूर्णपणे वाहून गेलेलं होतं आणि मागच्या वर्षी त्या वावरामध्ये माती न टाकल्यामुळे ते वावर माझं यंदाही पडीत आहे. त्या वावरामध्ये आणखीही टोंगळा टोंगळा पाय फसतात. आणि पांडेबाजवळ गेलं की पांडेबा म्हणतो तुम्ही महादेव पाटलांना भेटा आणि ते म्हणतो तुम्ही पांडेबांना भेटा. त्यांनी एवढं सांगून आम्हाला तहसीलदारांना अर्ज पण लिहायला सांगितलं, आम्ही लेखी पण दिलेलं आहे, तरीही आमचं अजून नाव नाही यादीमध्ये. ते सांगतात तुमचं या यादीनंतर पुढच्या यादीत नाव येणार आहे. आम्ही प्रत्येक यादीत थांबत गेलो आणि इथे चकरा मारत गेलो, तरीही आमचा अजून उल्लेख केला नाही त्यांनी.
तहसीलदार मॅडम यांनी आदेश दिले होते की पंचनामे करण्यात यावे शेतकऱ्याचे. त्यांनी पंचनामे करण्याकरता तलाठी यांना निवडले होते. तर तलाठ्यांना आम्ही म्हटलं की आमचा पंचनामा करून घ्या. त्यांनी पंचनाम्यास उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यांना मी फोर्स केला, ते म्हणाले मला 50,000 रुपये द्या, मी तुमचा पंचनामा करतो. आणि लोकांना भरपूर पैसे भेटले. ज्याचं शेत बी वाहून नाही गेलं त्यांना बी भरपूर पैसे, ज्याचा नावावर शेती बी नाही त्यांना बी भरपूर पैसे मिळाले.
की अनेक शेतकरी ज्यांच्याकडे शेती नाही आहे अशा लोकांच्या आधार कार्डवर देखील पैसे लाखो रुपयाने गेलेले आहेत. काही काही कर्मचाऱ्यांचे नातेवाईक आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे गेलेले आहेत. आणि जवळपास आमच्या तालुक्यामध्ये 22 जुलैच्या याच्यामध्ये 55 कोटी रुपयाचा वाटप झालेला आहे.
मागच्या वर्षी जळगाव जामोद तालुक्यामध्ये 22 जुलै रोजी अतिवृष्टी झालेली होती आणि त्यानंतर पंचनाम्यांचं काम सुरू करण्यात आलं. पंचनाम्यानंतर डायरेक्टली बँक ट्रान्सफर या पोर्टलद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा झाली होती. तर रँडमली तपासणी करताना आमचं असं लक्षात आलं की काही गावांमध्ये ज्या सातबारा एका व्यक्तीच्या नावाने आहे आणि रक्कम दुसऱ्या व्यक्तीला गेलेली आहे असा प्रकार आढळला. तर आम्ही असे सर्व खातेदारांना ज्यांना रक्कम प्राप्त आहे त्यांना आम्ही नोटीस काढली आणि त्यांना सुनावणीसाठी बोलावलं.